चालेल. नमस्कार मित्रांनो, श्रीनाथ केसरीमध्ये ब गटासाठी 3 लाख रुपयाचं रोख रकमेचं बक्षीस होतं. यामध्ये मित्रांनो जवळजवळ 30 ते 32 गाड्यांची नोंद झाली. याच्यामध्ये 2 गट झालं आणि एक नंबरचा गट सुटला. एक नंबरच्या गटामध्ये मित्रांनो घालवाड चिमण्या आणि अवधूतभाई डुबल यांचा शिवऱ्या ही गाडी पळाली. अतिशय सुंदर पद्धतीने गाडी पळाली. ही गाडी एक नंबरसाठी पात्र ठरली. तर आता आपल्यासोबत मालक आहेत, बघूया घालवाड चिमण्याचं गाडी कशी पळाली. आता नमस्कार, काय सांगाल या मोठ्या मैदानातल्या मोठ्या विजयाबद्दल?
नमस्कार. मोठा विजय म्हणजे सलग तिसरं वर्ष आमचा हॅट्रिक आहे. आज आम्हाला आज लय आनंद झाला. एक झाल्या गाडी आमची तिसरं वर्ष.
बरोबर. शिवऱ्या आणि चिमण्याबद्दल काय सांगाल की कशी पळाली आजची गाडी?
सूर्या आणि चिमण्याची जोड ही एक नंबर पळाली आज.
एक नंबर पळाली.
हा,
बरोबर. पहिल्या 2 मैदानामध्ये कशा पद्धतीने निकाल झाला?
आदत दुसऱ्या दुसऱ्या चौशाला प्रथम क्रमांक आलता पहिल्या वर्षी दुस्त मेहनला.
हा हा
गेल्या वर्षी बगटात एक झालती गाडी. बंडा पवार यांचं काळा सुंदर्या होता आणि चिमण्या एक झालता.
हा एक झालं,
आणि ह्या वर्षी तिसरं हॅट्रिक पूर्ण झालं.
हॅट्रिक पूर्ण झाली.
हां,
बैल चिमण्या खरेदी कुठली आहे?
खरेदी ही खरसुंडी बाजारातून घेतलेला बैल.
खरसुंडी बाहेर. आदत असताना
होय, लहान होता एकदम, 10 महिन्याचा होता.
काय पैशाला तरी अंदाज घेतला असेल?
25,000 रुपयाला घेतला.
25,000. त्याच्यानंतर ना बैलाची सुरुवात कशा पद्धतीने झाली?
सुरुवात आदतला चालू केले घोडा बैल, तिथून सुरुवात झाली आमची.
तिथूनच सुरुवात झाली आणि तिथून मीटर घेतली.
हां, मिरज मीटर किंग. हां,
बरोबर. आज एवढ्या मोठ्या मैदानात मोठा निकाल आणि प्रत्येक मालकाची इच्छा असते की मोठ्या मैदानात आपल्या बैल नंबर व्हावा आणि आज हिंद केसरी झाला
नंबर 1 आमचे हिंद केसरी झाला. सलग 3 वर्षे एक झाला.
आणि त्याच्याकडून आणि कोणते तुम्ही जे स्वप्न बघितलं
स्वप्न हे एक शेवटचं तिसरं वर्ष आम्हाला एकच स्वप्न होतं, हे तिसरं हॅट्रिक करायचं होतं मोठ्या मैदानाला, चंद्रहार दादांच्या मैदानचं.
हे सगळं जे एवढं मोठं नियोजन केलंय त्याबद्दल काय सांगाल, कसं झालं हे नियोजन?
हां, नियोजन एक नंबर झाले. पब्लिक बी व्यवस्थित कडाला उभारून मैदान बघितले, एक नंबर. आमच्या गाडीचं नियोजन बंडादादा पवार कुटकुळे यांनी केलं.
आज तुमच्या गटात गाड्या कुठल्या कुठल्या लागलेल्या आहेत चढीच्या?
गाड्या एवढ्या का माहीत नाही मला, कुणाकुणाच्या काय माहीत नाही.
बरं, ठीक आहे. आणि बरोबर.
मी गाडी धरून होतो त्याच्यामुळे का बघितलं.
आणि आता बैलाचं पुढचं मैदानाचं नियोजन कसं असणार, म्हणजे पुढच्या गटाचं
पुढच्या गटाचं नियोजन सगळं आमचा आदतपासून आजपर्यंत नियोजन बंडा पवारच करतात. बंडादादा पवार कुटकुळे
त्यांच्याबद्दल काय सांगाल, कसं करतात नियोजन?
त्यांच्याबद्दल म्हणजे त्यांचं नियोजनच एक नंबर आहे. ते नियोजन सांगायलाच लागत नाही त्यांचं नियोजन.
तर मित्रांनो आता आपण चिमण्याबद्दल बघितलो, आता शिवऱ्याबद्दल पण आपण थोडी माहिती घेऊ. तर मित्रांनो आता आपण घालवाड चिमण्याबद्दल माहिती घेतली. ब गटाला जी गाडी नंबर झाली घालवाड चिमण्या आणि शिवऱ्या अवधूत डुबल यांचा. तर अवधूत दादा आणि आपल्यासोबत शिवऱ्या आहे. दादा, कसं झालं आजचं मैदान आणि काय सांगाल या मोठ्या विजयाबद्दल?
एक नंबर. आता विजयाबद्दल काय सांगायचं, आता आता आनंद आहे, गगनात मावना झालाय असं झालं.
काय त्याच्याकडनं आज येताना स्वप्न बघितलेलं तुम्ही?
येताना स्वप्न काही गाडी एकच व्हावी
हां, असं काय असं संकेत बैलाने दिलेला वगैरे?
नाही. संकेत म्हणजे कधीच आपलं मोठ्या मैदानाला बैल कधीच कॅन्सल नाही.
बरं, आतापर्यंत किती मोठे निकाल झाले शिवराज?
आता ह्याच्या कुपवाडला पण एकच झाला. ह्याच्या आधी जे मैदान निघालं ते एकच आहे, कधी कॅन्सल नाही.
कधी कॅन्सल?
दुसऱ्या चौशाला म्हणा, नेरली मैदान ही संदीप पाटलांबरोबर ते हे कायम पळवलं तिथे मोठ्या मैदानाला कायम एकच आहे.
बरं, हां, बरं, बरोबर. शिवराची खरेदी कुठली?
बेळंकी, बेळंकी सौरभ मेटकरी
बेळंकी त्यांच्याकडून घेतला. काय पैशाला घेतला बैल तेव्हा?
त्या टायमाला 1.51ला घेतलेला
एक एक. काय वय होतं बैलाचं?
आपण घेतलेला तेव्हा 1.5 वर्षाचा होता.
1.5 वर्षाचं होतं. बरोबर. आता पुढचं म्हणजे नियोजन, पुढचं बैलाचं नियोजन कसं असणार ब गटामध्ये किंवा जनरलमध्ये?
अजून बैलाचं वय कवळ आहे, म्हणजे आता जसं जसं बैल निभार होईल तसं पळवणार की जनरलला.
हां, बरोबर. ठीक. आणि आज हे एवढं मोठं नियोजन आपण बघितलं ना, भूतो ना भविष्य घडणार मैदान, त्याबद्दल काय सांगाल, कसं झालं नियोजन?
नियोजन एक नंबर झाले. असं जर झालं तर शेतकऱ्याला चांगले दिवस येतील.
आज गटामध्ये कुठल्या कुठल्या गाड्या लागल्या होत्या चढीच्या?
आपल्याला एकदा जे लाटला जे बुलेटला एक झाली जनरलला ती होती, लाटबाईजा होती, कोकळ्यांची होती, भरपूर आपलं खुजगाव डॉक्टरांची होती, भरपूर गाड्या चांगल्या चांगल्या होत्या.
हां हां, बरोबर बरोबर. त्या गाड्यांच्यामध्ये आपली गाडी चालते.
हा एक झाली.
तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं अतिशय सुंदर पद्धतीनं बगटाचं मैदान झालं आणि ही दोन बैलं एक नंबरसाठी पात्र ठरली. तर.